जेव्हा मी निर्णय घेतला होता विधानसभेची तयारी करायचा, लोक आता कसं आहे, जे विरोधक आहे ते म्हणतातच जिल्हा परिषद करायचं होतं, पंचायत समिती करायचं होतं, नगरपालिका, या छोट्या छोट्या याच्यावरनं तुम्ही सुरुवात केली पाहिजे होती. सुरुवात तर मी सांगते ना, 2020पासून मी राजकारणात पडली. सोशल वर्क म्हणून मी काम करत होते. बऱ्याच गोष्टी मी मतदारसंघातलं सोडवायचा प्रयत्न पण केला, पण घरच्यांचा दबाव एवढा होता म्हणून जास्त मतदारसंघात डोकं घालता पण नाही आलं. आणि ZPचीच तयारी मी पहिल्यापासून सुरू केली होती. पण काय झालं, 2.5 ते 3 वर्षापासून इथे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक झाल्या नाही. आता त्यात आपली चुकी नाही म्हणू शकत मी, त्याच्यामुळे मी विधानसभेत जायचं पण म्हटलं विचार केला. आणि असं कुठे लिहिलेलं नाही आहे की कोणत्याही क्षेत्रात तुम्ही गेला तर थोडा टाईम तुम्हाला शिकायला लागतोच. मध्ये ZP असो का पंचायत समिती असो, त्यात विधानसभा असो की उद्या लोकसभा असो, प्रत्येक क्षेत्राचं काम वेगवेगळं असतं. मी पण शिकेल, सगळ्या गोष्टी होणार. जेव्हा फॉर्म भरायची वेळ होती त्याच्या आधीच माझ्या बाबतीत अफवा फैलवला गेला होता की मी अर्ज भरणार नाही. अर्जसुद्धा भरला.